Navri Mile Hitlerla मालिकेत नवीन वर्षात नवीन धमाके होणार आहेत, ज्याची सुरुवात जहांगीरांच्या न्यू इयर पार्टीमध्ये सुरू झाली आहे. एजेला अखेर जाणीव झाली आहे की त्याचं लीलावर प्रेम आहे आणि लीला एजेसाठी चहा बनवत असताना दुर्गा येऊन एजेची चहा बनवण्याची पद्धत वेगळी असल्याचं लीलाला सांगते. लीला तिचं न ऐकता स्वतःच्या पद्धतीनंच चहा बनवून एजेला देते. एजे चहा पिताना लीला म्हणते की तुम्ही माझं हृदय जिंकलंय, आता माझ्यासाठी काहीतरी खास करा. हे सर्व पाहून दुर्गा येते. एजे विश्वाला आयडिया विचारण्यासाठी कॉल करतो, पण सर्व आयडिया नाकारतो. त्याच्या खोलीत एजे एका पांढऱ्या गुलाबांच्या बुकेसह उभा आहे आणि लीला ते पाहून खुश होते. एजे दुर्गाला एक साधी घरगुती नववर्ष पार्टी आयोजित करण्याची सूचना देतो, ज्यामुळे दुर्गा आश्चर्यचकित होते. विश्वरूप दुर्गाला सांगतो की एजेला कोणाला तरी I love you म्हणायचंय. हे ऐकून दुर्गा असं कधीच होणार नाही असं म्हणते. लक्ष्मी आणि सरस्वती लीलाला पार्टीबद्दल चुकीची माहिती देतात. एजे आणि सुनाही पार्टीसाठी तयार होतात आणि सर्वजण लीलाला उशीर होणार हे गृहीत धरतात. एजे सर्वांना सांगतो की जरी लीला उशिरा आली तरी ती परफेक्ट दिसेल. लाईट्स गेल्यावर लीला एकदम वेगळ्या आणि विचित्र पोशाखात स्पॉटलाईटमध्ये येते. सर्वजण तिच्या दिसण्यावर हसू लागतात. नवीन वर्षाच्या पार्टीमध्ये एजे लीलाला हटके प्रपोज करणार आहे. या धमाकेदार एपिसोडबद्दल लीलाची भूमिका साकारत असलेली वल्लरी विराज म्हणते की लीला एक फिल्मी कॅरेक्टर म्हणून तयार होऊन येते. ती अशी का आणि कशी तयार होऊन येते हे तुम्हाला सविस्तर एपिसोडमध्येच पाहायला जास्त मजा येईल. लीलाचा हा जो लुक आहे तो एका सिनेमामधला आहे आणि हाच लुक का याच्याही मागचं एक कारण आहे. आम्ही या लुकसाठी खूप लुक टेस्ट केल्या आणि मग जाऊन हा लुक फायनल केला गेला. पहिले तर जेव्हा या लुकमध्ये तयार झाले तेव्हा मला कसं तरी वाटलं, कारण लीला नेहमी गोड आणि छान तयार होते. दिग्दर्शकांनी मला या लुक मागचा थॉट समजावला, कसं स्टोरी आणि लीलाच्या कॅरेक्टरला फायदा होणार आहे हे सुद्धा त्यांनी समजावलं आणि त्यानंतर सगळं छान होऊन गेलं. माझा लुक पाहून माझ्या टीमला सुद्धा खूप हसायला येत होतं, पण मग मी नर्वस होईन या भीतीनं कोणी हसलंच नाही. एक अभिनेत्री म्हणून मला हे शिकायला मिळालं की आपल्या लुकबद्दल विचार न करता काम करता आलं पाहिजे. प्रेक्षकांना हा सीन पाहायला नक्कीच आवडेल. यात एजेचं रिॲक्शन बघणं हे सुद्धा मनोरंजक असणार आहे, कारण आता तो लीलाच्या प्रेमात पडलाय. तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.